बघा, काही माणसं एक काम आठ दिवसात पूर्ण करतात, तर त्या कामाच्या दुप्पट काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट माणसं किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र लिहून घ्या. एम गुणिला डी भागीला डब्ल्यू पहिल्या राशीतील, इथं बराबर चिन्ह, एम गुणिला डी भागीला डब्ल्यू दुसऱ्या राशीतील, याला इथं M one D one W one, M two D two W two असं सुद्धा लिहितात. आता काही माणसं माणसं दर्शवली नाहीत सर, मग ही काही माणसं आम्ही उदाहरणार्थ यक्स समजायची. गणिताची मांडणी करता आली म्हणजे उत्तराप्रत पावलं झरझर पडतात. लक्ष द्या, काही माणसं एक काम आठ दिवसात पूर्ण करतात, म्हणजे समीकरणबद्ध करायचं कसं सर? लक्ष द्या, काही माणसं एक काम, हे काम एक, हे काम म्हणजे वर्क, लक्ष द्या, छेदस्थानी मांडायचं. हे यक्स म्हणजे एम आहे, हे आठ म्हणजे डी आहे, एम म्हणजे माणसं, डी म्हणजे डी अर्थ दिवस, आणि काम म्हणजे वर्क. काही माणसं एक काम आठ दिवसात पूर्ण करतात सर. पहिल्या राशीतील माहिती समीकरणबद्ध केली. आता त्या कामाच्या दुप्पट काम, हे जे काम आहे ना याच्या दुप्पट काम म्हणजे एकची दुप्पट दोन, ही माहिती समीकरणबद्ध झाली सर. आता पुढे त्या कामाच्या दुप्पट काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट माणसं, त्या कामाच्या दुप्पट काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट माणसं, पूर्वीची माणसं यक्स, यक्षची निमपट दर्शवायची म्हणजे त्याच्या छेदस्थानी दोन घ्या. किती दिवसात पूर्ण करतील?
दिवसाच्या ठिकाणी प्रश्नचिन्ह अशा पद्धतीची लेकरांना मांडणी करा. करायचं काय आता सर? आता त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार लक्ष द्या. म्हणजे हे दोन आता या पदासोबत गुणीला, हा एक या पदासोबत गुणीला, म्हणजे दोन गुणीला यक्स गुणीला आठ, हे दोन इकडे आले आता. ओके, बराबर यक्स छेदस्थानी दोन सोबत आता हा एक गुणीला, याला गुणीला हा प्रश्न. लक्ष द्या, बे आठी सोळा यक्स हा गुणाकार, यक्स छेदस्थानी हे यक्स आणि एक यांचा गुणाकार असतो. कोणती संख्या एकटी नसते त्याच्या छेदस्थानी एक हा असतोच. आता बनतात दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, म्हणजे एक गुणीला एक्स म्हणजे एक्स आणि दोन गुणीला एक म्हणजे दोन. आता लेकरांनो हे दोन भागीला असलेले इकडे येताना मांडावे लागतात गुणीला. का मांडावे लागतात सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ती गुणीला स्वरूपात दाखवावी लागते, मांडावी लागते. म्हणजे सोळा एक्स गुणीला दोन बराबर एक्स, म्हणजे सोळ दोन्ही बत्तीस एक्स बराबर एक्स. एक्सला एक्स खल्लास करा, हा समोर प्रश्न होता याचं भान ठेवा. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर हे बत्तीस दिवस हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. त्या कामाच्या दुप्पट काम पूर्वीच्या माणसाच्या निमपट माणसं किती दिवसात पूर्ण करतील सर? बत्तीस दिवसात हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.